आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
गेल्या महिन्यात वीस तारखेला शिराळा बायपास रस्त्यावर एका प्रवासी बॅगेत काही दिवसांपूर्वी खून करून मयत व्यक्तीचे प्रेत I T I नाथ रस्त्यावर श्री आलय हॉटेलजवळ असणाऱ्या रस्त्याला पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने फेकून देण्यात आले होते. पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून तिघा आरोपींनी मिळून केला खून व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रवासी बॅगेत प्रेत भरून शिराळा पोलिसांच्या हद्दीत फेकून दिले. पलूस येथील राजेश वसंतराव जाधव वय त्रेपन्न वर्ष याचा खून करून शिराळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आरोपी देवराज उर्फ दिव्या चंद्रकांत शेवाळे वय चोवीस वर्ष, मूळ गाव शेवाळवाडी, तालुका कराड, सध्या राहणार रुक्मिणीनगर, सुभद्रानगर, सदन बंगला व आरोपीची पत्नी साक्षी राजेश जाधव राहणार पलूस व शोभा राजेश जाधव यांनी खुनाची कबुली दिली आहे. त्यामुळे या तिघांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याची हकीकत दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून वीस मिनिटांनी पूर्वी नक्की तारीख वेळ माहीत नाही, I T I college ते नाथ मंदिर जाणारे शिराळा बायपास रोडवरील सुर्ले वस्तीजवळ श्री आले हॉटेलच्या अलीकडे साकव पुलाच्या खाली पूर्व बाजूस कोणीतरी अज्ञाताने अज्ञात कारणावरून अनोळखी व्यक्तीचा खून करून त्याचे प्रेत नायलॉनच्या दोरीने गळ्यास व शरीरास बांधून सतरंजीमध्ये गुंडाळून प्रवासी बॅगेत घालून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने वरील ठिकाणी फेकून दिले आहे. सदर मयताचे प्रेत पूर्णपणे सडले असल्याने तो सांगाडा पुरुष जातीचा आहे अगर स्त्री जातीचा आहे, अगर त्याचे वय काय आहे, तसेच सदर मयत हा किती दिवसांपूर्वी मयत झाला असावा याबाबत निश्चित सांगता येत नाही. अशा प्रकारे गुन्हा दाखल आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर व उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांच्या नेतृत्वाखाली एकूण पाच तपास पथके तयार करून त्यांच्यात कामाचे वाटप करून सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या व मार्गदर्शन केले. सदर गुन्ह्यामध्ये मानवी हाडांचा सांगाडा मिळून आल्याने मयताची ओळख पटवणे खूपच अवघड होते. सदर मृतदेहाची व त्याचे नातेवाईकांची ओळख पटवण्याकरिता व अज्ञात आरोपीचे शोधाकरिता वेगवेगळी पाच तपास पथके तयार करून रवाना केली होती. गुन्ह्याच्या घटनास्थळी मिळून आलेल्या प्रवासी बॅग व मयताचे अंगावरील कपडे तसेच जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील मिसिंग या आधारे तपास चालू करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास अतिशय क्लिष्ट व गुंतागुंतीचा होता.
तरी देखील तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वरिष्ठांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे अथक परिश्रम घेऊन मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा इत्यादी ठिकाणी प्रवासी बॅगा बनवणाऱ्या कंपनीमध्ये माहिती घेऊन एकूण किती बॅगा तयार केल्या, त्या कोणत्या ठिकाणी विक्री केल्या याबाबतची माहिती गोळा करून तपास केला असता त्यातील एक बॅग पलूस येथे विक्रीस आली होती अशी माहिती प्राप्त झाल्याने पलूस येथे जाऊन सदर बॅग कोणास विक्री केली आहे याबाबत माहिती घेत असता बॅग विक्रेत्याकडून बॅग घेणाऱ्याचे प्राप्त वर्णनावरून रेखाचित्र तयार करून त्या आधारे तपास सुरू असताना पलूस पोलीस स्टेशनमधील दाखल असलेले मिसिंगमधील व्यक्तीचा शोध घेतेवेळी मिसिंग नामे राजेश वसंतराव जाधव वय त्रेपन्न वर्ष राहणार पलूस तालुका पलूस यांचे नातेवाईकांकडे चौकशी करत असता त्यांचे नातेवाईक देवराज उर्फ देव्या चंद्रकांत शेवाळे वय चोवीस वर्ष राहणार मूळगाव शेवाळेवाडी तालुका कराड, सध्या राहणार रुक्मिणीनगर सुभद्रा सदन बंगला तालुका कराड जिल्हा सातारा, साक्षी राजेश जाधव राहणार पलूस तालुका पलूस जिल्हा सांगली, शोभा राजेश जाधव राहणार पलूस तालुका पलूस जिल्हा सांगली यांच्याकडे केलेल्या चौकशीत विसंगती आढळून येत असल्याने त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून यातील मयत राजेश वसंतराव जाधव हा दारूचा व्यसनी असून तो त्याची पत्नी शोभा हिच्यावर संशय घेत होता. त्या कारणावरून तो पत्नी शोभा हिस वरचेवर मारहाण करून त्रास देत होता. त्या कारणावरून तिन्ही आरोपींनी फेब्रुवारी महिन्यात राजेश वसंतराव जाधव याचा खून करून त्याचे प्रेत शिराळा पोलीस ठाणे हद्दीत टाकून दिले होते अशी त्यांनी कबुली दिल्याने त्यांना उपरोक्त गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरचे गुन्ह्यात मृत व्यक्तीबाबत व आरोपींबाबत कोणतीही खात्रीशीर माहिती नसताना पोलीस पथकाने अथक परिश्रम घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिश्चंद्र गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सरनोबत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता मेनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर श्रीवर्धन, पोलीस उपनिरीक्षक जयनाथ चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गणेश खराडे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, महेश गायकवाड, कालिदास गावडे, नितीन यादव, संदीप पाटील, शरद जाधव, शरद बावडेकर, प्रशांत देसाई, अमर जाधव, शशिकांत शिंदे, शरद पाटील, राहुल पाटील, सुनील पाटील, नागराज मांगले यांनी गुन्हा उघडकीस आणण्यास परिश्रम घेतले आहे. पोलीस अधीक्षक सांगली यांनी वरील तपास पथकास उत्कृष्ट तपास केल्याबद्दल बक्षीस जाहीर केले आहे. शिराळा पोलिसांच्या या धाडसी व शोधक धडक कारवाईबद्दल समाजातील सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.